वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्यात यशाचं उदंड माप देणाऱ्या गणेशाची प्रार्थना करून आपण बृहज्जातक या वराहमिहिरांच्या अत्यंत प्रसिद्ध आणि ज्ञानाच्या दृष्टीने सखोल ज्ञान असलेल्या ग्रंथाचं वाचन करीत आहोत. आज आपण ग्रहांचा दृष्टीफलाध्याय बघत आहोत. चंद्रावर जर मंगळाची दृष्टी असेल तर चंद्रे भूप बुधो नृपोपम गुणी स्तेनो धनश्चा जगे निस्वस्तेन नृमान्य भूपधनिना प्रेष्य कुजाद्यैर्गवी नृस्थेयो व्य नृस्थेयो व्यवहारी पार्थिव बुधा भिस्तंतु आयोधन स्वक्षे योधक विज्ञ भूमिपतयो यो जीविदृग्रोगिनो. तर चंद्रावर मंगळाची दृष्टी असताना काय काय होतं? शार्दूल विक्रीडित मध्ये हे हा श्लोक आहे. चंद्रे भूप बुधो नृपोपमगुणी स्तेनो धनश्चा जगे निस्स निस्व तेन नृमान्य भूपधनिनः प्रेष्यं प्रेष्य कुजाद्यैर्गवी नृस्तेयो व्यवहारी पार्थिव बुधा भिस्तंतु आयोधना स्वक्षश्रेयोध कविज्ञ भूमिपतयो यो जीविदृग्रोगिणो.
मेष राशीगत असलेला चंद्रावर मंगळाची दृष्टी असेल तर तो राजा होतो. मेष राशीत असलेल्या चंद्रावर मंगळाची दृष्टी तर तो राजा होतो. गोष्ट फार महत्वाची आणि लक्षात घेण्यासारखी आहे. मेष राशीमध्ये चंद्र असेल तर तो मंगळाच्या राशीत आहे, त्याच्या मूल त्रिकोण राशीत आहे, त्याच्या स्वराशीमध्ये तो आहे आणि रवीच्या उच्च राशीत आहे. आणि अशा चंद्रावर जर मंगळाची दृष्टी असेल म्हणजे स्वतःच्या भावामध्ये असलेल्या ग्रहावर त्या भावेशाची दृष्टी असेल तर तो ती व्यक्ती राजा होते. पण इथं नुसता हे विधान उपयोगाचं नाही, तर स्वतःच्या भावामध्ये असलेल्या मित्र ग्रहावर जर त्या भावेशाची दृष्टी असेल तर तो राजयोग होतो. आता हा महत्वाचा भाग अत्यंत महत्वाचा लक्षात घेतलेला आहे. आता दुसरा ग्रह बुधाची दृष्टी. बुधाची दृष्टी कशी राहील मेष राशीतल्या चंद्रावर? तो त्याला विद्वान करील. गुरुची दृष्टी कशी राहील? तो त्याला राजा बनवील किंवा राजसी गुणांनी तो युक्त होईल. शुक्राची दृष्टी कशी राहील? तर शुक्राच्या दृष्टीने तो राजसगुणी होईल. राजस गुरुच्या दृष्टीने तो राजा होईल किंवा राजसी गुणांनी युक्त राहील. राजसी गुण म्हणजे सत्वगुणापेक्षा थोडेसे वेगळे. सत्वगुण म्हणजे परोपकाराय वहंती नद्या, परोपकाराय जीवंती वृक्षा, परोपकाराय सतां विभूतया. पण राजस गुण कसे आहेत? राजाच्या अंगी असलेले राजस गुण आहे. खाणं पिणं राहणं सगळं आयुष आराम. शुक्र कसा आहे? राजस गुणांनी युक्त आहे. गुरु राजस गुणाचा नाही, तो सत्व गुणाचा आहे. परंतु राश राशी आणि ग्रह तिथं असलेले गुरुची दृष्टी असेल तर तो राजसी गुणाचा होऊ शकतो. त्यापेक्षाही जास्त शुक्राची दृष्टी असेल तर तो पूर्णतः राजस गुणीच होईल. आणि शनीची दृष्टी जर अशा मेषेवरच्या मंगळावर पडली तर शनीची ती नीच राशी आहे, शिवाय त्याच्या शत्रूची राशी आहे. आणि चंद्रालाही तो काही फार मित्र मानतो असं नाही. आणि शनी पाहिल तिथे करील हानी. त्यामुळे शनी त्या चंद्राला, चंद्र म्हणजे मन आणि शनी म्हणजे चोरी करायला लावणारा त्या प्रवृत्तीचा माणूस. म्हणून शनीची दृष्टी पडली चंद्रावर तर तो त्याला चोर बनवील. आणि सूर्याची दृष्टी जर चंद्रावर पडली तर तो त्याला दरिद्री बनवील. आता दरिद्री बनवील हे म्हणणं सुद्धा इथं फारस उचित वाटत नाही, कारण सूर्य जेव्हा पूर्ण दृष्टीनं पाहतो तेव्हा आपल्या संपूर्ण तेज किरणांचा संभार घेऊन तो पाहतो आणि त्या तेज किरणांच्या संभारात त्याला न्हावून काढतो. मग सूर्य जर स्वतःच्या राशीतील ग्रहाला म्हणजे स्वतःच्या उच्च राशीतील ग्रहाकडे पाहत असेल तर तो त्याला अशा प्रकारचा विनाशकाले विपरीत बुद्धी असा का बनवी? त्यामुळे सूर्याच्या दृष्टीने दरिद्रता येते हे विधान थोडस चर्चात्मक आहे. वृषस्थ चंद्रमावर मंगळाची दृष्टी असेल तर तो धनहीन. वृषभेतला चंद्रमा आहे त्यामुळं तो धनहीन.
शनीची दृष्टी त्याला चोर बनवील आणि सूर्याची दृष्टी त्याला दरिद्री करील. वृषस्थ चंद्रमावर मंगळाची दृष्टी असेल तर तो धनहीन होईल. आता राशी बदललेली आहे आणि वृषभेत गेलेल्या चंद्रावर म्हणजे उच्चीचा चंद्र तो राहील वास्तविक, आणि त्याच्यावर जर मंगळाची दृष्टी गेली तर उच्च असलेला चंद्र सुद्धा तिथं फिका पडून धन कमी प्राप्त होईल. मंगळाला सगळ्या प्रकारच्या भीतीचं एक आवरण आहे. मंगळाला भीतीचं असलं आवरण म्हणजे इतरांच्या दृष्टीने मंगळ म्हणला की काहीतरी विनाश करील रे बाबा, आणि शनी आणि मंगळ एकत्र दृष्टी एकत्र राहणं म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी. त्यामुळे हे दोघ ग्रह हे पूर्णतः या आपल्या असल्या अंतर्गत असलेल्या या ग्रहांच्या संबंधाचा विचार आपण करतो तेव्हा उच्चीच्या असलेल्या चंद्राला सुद्धा हा शनी दुबळ बनवतो. शनीची ताकद फार मोठी आहे आणि शनी एखाद्याला भर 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 उंचावर नेतो आणि सर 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 ओढीत आणून आपटून देतो. सातत्य हे शनी जवळ नाही, त्यामुळे लोक शनीला भीतात. आज राजा बनवील, उद्या नौका पाण्यात डुबवील आणि मरायची वेळ. शनीचा हा उद्योग किंवा शनीचा हा असलेला भाग हा प्रत्येकाला थोडासा विचारणीय वाटतो, त्याच्यापासून सावध रे बाबा. आणि म्हणून हा शनी जेव्हा त्याला पाहिल तेव्हा चंद्र म्हणजे मन, त्या मनाला तो चोर, डाकू, इतरांची ललूट करणारा अशा प्रकारचा बनवील. आणि सूर्याची दृष्टी जर त्यावर असेल तर प्रेष्य म्हणजे प्रेष्य म्हणजे काय? निरोप इकडून तिकडे देणारा प्रेषक म्हणजेच कोण? तो चपराशी, प्यून. चपराशी, हरकारा सेवक म्हणजे हाक मारली की धावत येणारा सेवक. संदेश वाहक. वृषभस्थ चंद्रवा चंद्रावर जर मंगळाची दृष्टी असेल तर तो धनहीन होईल. बुधाची दृष्टी असेल तर तो चोरी करेल. गुरुची दृष्टी असेल तर तो लोकमान्य होईल आणि शुक्राची दृष्टी असेल तर तो राजा होईल. शनीच्या दृष्टीने धनी तसेच शुक्राच्या दृष्टीने प्रेष्ठ. शनीच्या दृष्टीने धनी तसेच सूर्याच्या दृष्टीने प्रेष्य म्हणजे चपराशी, हरकरा सेवक, संदेशवाहक असा होईल, असा त्यांचा निर्वाळा आहे. मौनस्थ चंद्रमावर जर मंगळाची दृष्टी असेल, शास्त्र या मौनस्थ चंद्रमावर मंगळाची दृष्टी या व्यवसाया या ग्रहांच्या दृष्टीचा जरा सूक्ष्म विचार केला तर असे लक्षात येईल की मीनस्थ चंद्रमा असेल तर त्यावर मंगळाची दृष्टी असेल तेव्हा शस्त्र किंवा लोह्याचा तो व्यापारी राहील. शस्त्र म्हणजे तलवार वगैरे आणि लोहा म्हणजे लोखंड, याचा तो व्यापारी राहील.
मीनस्थ चंद्रमावर मंगळाची दृष्टी एक लोखंडाचा व्यवसायी त्याला तो बनवील आणि बुधाची दृष्टी त्याला राजा बनवील, गुरुच्या दृष्टीने तो विद्वान बनेल, शुक्राच्या दृष्टीने तो निर्भय बनेल आणि शनीच्या दृष्टीने जुलाहा बुनकर या वस्त्र निर्माता किंवा तो वस्त्र निर्माता होईल. सूर्याच्या दृष्टीने धनहीन होईल. फलित कसं आहे पहा, या सगळ्या ग्रहांच्यामुळे तो काहीतरी घडेल, पण रवीमुळे तो धनहीन होईल. रवी बाप आहे आणि त्याला प्रेम देऊ पाहत. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की सूर्याच्या दृष्टीने धनहीन होईल. कर्कस्थ चंद्रमावर जर मंगळाची दृष्टी असेल तर तो योद्धा होईल, बुधाची असेल तर कवी होईल, गुरुची दृष्टी असेल तर विद्वान होईल, शुक्राच्या दृष्टीने राजा होईल, शनीच्या दृष्टीने तो लोखंडापासून पोट भरणारा होईल, सूर्याच्या दृष्टीने नेत्र रोगी सुद्धा होऊ शकतो. तर प्रत्येक ग्रहाची दृष्टी चंद्रावर कशी असेल इथे वर्णन केलेलं आहे. आणि प्रत्येक ग्रहाची दृष्टी त्याला त्याच्या मानसिकतेपासून दूर घेऊन जाईल. आता आपण इथं थांबूयात आणि उद्या आपण दुसऱ्या ग्रहाच्या दृष्टीबद्दलचा विचार करणार आहोत. ग्रह नुसता चांगल्या राशीत असून चालत नाही, त्याच्यावर दृष्टिक्षेप टाकून त्याच्या फलितामध्ये तरतम करायला लावणारे मोठे प्रचंड ग्रह आकाशात आहेत. गुरु आहे, शनी आहे, मंगळ छोटा आहे. आणि या छोट्या ग्रहांच्या काही करामती भरपूर माणसाला मोठं किंवा खाली करू शकतात. तर इतक्या विवेचनानंतर आज मी थांबते. उद्या आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.